बी एस सी केमिस्ट्री झालंय माझं. आता एक भाऊ आहे बाहेर, मग दुसऱ्यांनी शेती, म्हणजे शेती पण चांगली, तसं काही एवढंही नाही, मग घरी शेतीच करावं असं विचार आहे. आमच्याकडे दहा एकर द्राक्ष बागाचं क्षेत्र आहे, त्यात आम्ही दोन एकर मागच्या वर्षी कट केलं आणि नवीन प्लांटेशन केलंय. तर त्यामध्ये आम्हाला कांदे लावायचे होते.
तुम्हाला पारंपरिक पद्धतीनं कांदा पीक केल्यापेक्षा मल्चवरच्या कांद्यामध्ये काय बदल झाला?
बदल बऱ्यापैकी बदल वाटला. आपण इथे ट्राय पण केली, बघू आता ते आपण इथे जाऊ.
या दोन्हीमध्ये काय फरक वाटतो?
फरक चांगल्यापैकी फरक वाटला. इकडे जास्त मर पण नाही झाली, त्या साईडला जास्त मर झाली आणि मांड वगैरे इकडे चांगली झाली. तणासाठी इकडे चांगला फायदा झाला. इकडे गोल वगैरे मारायला लागला, त्याच्यामुळे अजून थांबले कांदे. आपल्या मित्रांनी मल्चिंग बद्दल माहिती दिली की कांद्याचा पेपर आला इथे शुभम ट्रेडर्सला. मग आम्ही गेलो त्यांच्याकडे, तिथून मग त्यांनी अजून थोडी जास्त माहिती दिली, कसं काय ॲव्हरेज वगैरे सांगितलं. मग एक दोन प्लॉट त्यांच्यातर्फे आम्ही विजिट केले यांच्यातर्फे.
नमस्कार, माझं नाव अमोल शंकपाळ, मी शिवम ट्रेडर्सचा ओनर आहे आणि मी ग्रोइटशी तीन वर्षापासून जोडले गेलेलो आहे. आणि आपण देवपूर या गावामध्ये कांद्यासाठी ओनियन मल्च दिला आहे, तर आपण आज त्या तिथंच त्याच प्लॉटवरती शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेलो आहोत. हे शेत ते शेतकरी आहेत, ते त्यांची प्रथम ओळख करून देतील.
नमस्कार, मी आकाश सतीश काशीद, राहणार देवपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तुमचं शिक्षण किती झालं?
बी एस सी केमिस्ट्री झालंय माझं.
अच्छा, मग शेतीकडे वळण्याचा निर्णय कसा घेतला?
पूर्वीपासून घरची शेतीच करत आली. आता एक भाऊ आहे बाहेर, मग दुसऱ्यांनी शेती, म्हणजे शेती पण चांगली, तसं काही एवढंही नाही, मग घरी शेतीच करावं असं विचार आहे. आमच्याकडे दहा एकर द्राक्ष बागाचं क्षेत्र आहे, त्यात आम्ही दोन एकर मागच्या वर्षी कट केलं आणि नवीन प्लांटेशन केलंय. तर त्यामध्ये आम्हाला कांदे लावायचे होते. तर घरच्यांनी म्हणे पारंपरिक पद्धतीने लावू, म्हणजे साधे असं. तर आम्ही या वर्षी मल्चिंग पेपरवर लावायचं ट्राय केलं आहे, तर आम्हाला छान रिझल्ट वाटले.
या अगोदर कोणकोणत्या पिकांसाठी तुम्ही मल्चचा वापर केलेला आहे
टमॅटोसाठी वापरलाय.
आणि तुम्हाला लोकल मल्च किंवा ग्रोइटचा मल्च यामध्ये काही फरक जाणवला?
हो, वाटला थोडा. मागच्या वर्षी टमाटीसाठी मल्चिंग पेपर वापरला होता, तो म्हणजे तीन महिन्याच्या आत खराब होऊन गेला. कांद्यासाठी आपण वापरलाय, पण पंचेचाळीस पन्नास दिवस झाले, अजून काही कुठं खराब झालेला नाही वाटलं.
तुम्हाला पारंपरिक पद्धतीनं कांदा पीक केल्यापेक्षा मल्चवरच्या कांद्यामध्ये काय बदल झाला?
बदल बऱ्यापैकी बदल वाटला. आपण इथे ट्राय पण केली, बघू आता ते आपण इथे जाऊ.
तुम्ही या बाजूला ग्रोइटचा ग्रो थ्री मल्च वापरला आहे कांद्यासाठी आणि या बाजूला पारंपरिक पद्धतीने जे कांदा लागवड करतो त्या पद्धतीने कांदा लागवड केली आहे. तर तुम्हाला पारंपरिक पद्धत आणि मल्चवरचा वापरलेली पद्धत या दोन्हीमध्ये काय फरक वाटतो?
फरक अं, चांगल्यापैकी फरक वाटला. इकडे जास्त मर पण नाही झाली, त्या साईडला जास्त मर झाली आणि मांड वगैरे इकडे चांगली झाली. तणासाठी इकडे चांगला फायदा झाला. इकडे गोल वगैरे मारायला लागला, त्याच्यामुळे अजून थांबले कांदे. ही बऱ्यापैकी चांगली मांड वगैरे झाली, फुट्टी चांगले निघाले, त्याच्यामुळे व्यवस्थित.
आणि काळोखी वगैरे किंवा स्प्रेचा खर्च, कीटकनाशकांचा खर्च कसा आहे, दोन्हीमध्ये किती फरक वाटतो तुम्हाला?
कीटकनाशकांचं काही जास्त हात नाही झाले, एकच हात झालाय बऱ्यापैकी. आता अजून एक हातामध्ये व्यवस्थित होऊन जाते.
तुम्हाला मल्चबद्दल माहिती कोणी दिली?
आपल्या मित्रांनी मल्चिंग बद्दल माहिती दिली की कांद्याचा पेपर आला इथे शुभम ट्रेडर्सला. मग आम्ही गेलो त्यांच्याकडे, तिथून मग त्यांनी अजून थोडी जास्त माहिती दिली, कसा काय ॲव्हरेज वगैरे सांगितलं. मग एक दोन प्लॉट त्यांच्यातर्फे आम्ही विजिट केले यांच्यातर्फे. मग चांगलं वाटलं आम्हाला. मग आम्ही पण टाकायचा विचार केला आणि टाकलाच आहे. चांगला फायदा वाटला आम्हाला इथे.
आणि रोपांची संख्या याच्या मल्चवरती आणि रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये काय फरक वाटला तुम्हाला? रोपांची संख्या कशी बसते दोन्हीमध्ये?
मल्चिंग पेपरवरती प्रॉपर चार इंच, चार बाय चार व चार इंचावरती होले, त्याच्यामुळे प्रॉपर कांदा बसतो. आणि इकडे विदाऊट पेपरवर लांब जवळ कांदे झाल्यामुळे थोडं व्हेरिएशनचा पण प्रकार होतो. तसं इकडे आशा आहे ॲव्हरेज पण चांगलं भेटेल आणि एकसारखा माल मिळेल अशी एक अपेक्षा आहे.
Grow it. We help you grow.